नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रामध्ये मी ज्योती आंबेकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. केवळ सत्तेसाठी काँग्रेसशी युती करून समाजवादी पार्टीनं लोहियांचा अपमान केला, उत्तर प्रदेशात प्रचारसभेत पंतप्रधानांचा आरोप. उत्तराखंड आणि उत्तर प्रदेशच्या दुसऱ्या टप्प्यासाठीच्या प्रचाराचा आज शेवटचा दिवस, दिग्गजांच्या प्रचारसभा. तामिळनाडूचा सत्तापेच कायम, शशिकला यांच्या भेटीच्या विनंतीवर राज्यपालांचा प्रतिसाद नाही. महापालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकीसाठी आजही प्रचाराला वेग, आरोप प्रत्यारोपांचं सत्र सुरूच. व्यापम घोटाळा प्रकरणी सीबीआयच्या तपासानंतर सर्वोच्च न्यायालयानं सहाशे चौतीस वैद्यकीय प्रवेश केले रद्द. इस्रो येत्या बुधवारी एकाच वेळी एकशे चार उपग्रहांचं करणार उड्डाण, उलटगणना आज रात्रीपासून सुरू. आणि हैदराबाद क्रिकेट कसोटीत भारताचा बांगलादेशवर दोनशे आठ धावांनी दणदणीत विजय. आणि आता सविस्तर वृत्त. केवळ सत्तेसाठी काँग्रेसशी युती करून अखिलेश यादव यांनी समाजवादी नेते राम मनोहर लोहिया यांचा अपमान केला आहे, अशी टीका पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केली. उत्तर प्रदेशात लखीमपूर खिरी इथं आज झालेल्या प्रचारसभेत ते बोलत होते. लोहिया आणि इतर समाजवादी नेत्यांनी काँग्रेसच्या विरोधात राजकारण केलं, मात्र आज अखिलेश त्याच काँग्रेसशी संधीसाधू युती करत आहे, असं मोदी म्हणाले. उत्तर प्रदेश सरकार आपल्या कामाचा हिशेब देत नाही. केवळ निवडणुकीत विजय मिळवण्यासाठी घाईनं उद्घाटन केलेल्या मेट्रो प्रकल्पासारखी विकास कामं सध्या कोणत्या स्थितीत आहेत हे जनता जाणते, त्यामुळे जनतेला फसवून सत्ता मिळणार नाही, असं मोदी म्हणाले.
राम मनोहर लोहिया जिंदगी भर कांग्रेस के खिलाफ लड़ते रहे. जो राम मनोहर लोहिया के चेले चपाटे सारे जीवन भर चना ममरा खा करके कांग्रेस के खिलाफ लड़ते रहे, आपने राम मनोहर लोहिया जी को अपमानित किया, जयप्रकाश नारायण जी को अपमानित किया. सिर्फ कुर्सी के मोह में आप कांग्रेस की गोद में जाकर के बैठ गए.
उत्तर प्रदेशचा विकास भाजपाच करू शकते असं सांगत त्यांनी भाजपला मतदान करण्याचं आवाहन केलं. उत्तराखंडमध्ये एकाच टप्प्यात होणाऱ्या आणि उत्तर प्रदेशमध्ये दुसऱ्या टप्प्यात होणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराचा आज शेवटचा दिवस आहे. उत्तर प्रदेशमध्ये अकरा जिल्ह्यांमध्ये सदुसष्ट जागांसाठी बुधवारी मतदान होणार आहे.
सर्वच पक्ष शेवटपर्यंत जोरदार प्रचार करत असून प्रचार शिगेला पोहोचला आहे. बसपा प्रमुख मायावती, काँग्रेस उपाध्यक्ष राहुल गांधी आणि सपा अध्यक्ष अखिलेश यादव यांच्याही आज प्रचारसभा होणार आहेत. उत्तर प्रदेश आणि उत्तराखंडमध्ये प्रत्येकी एका जागेसाठीची निवडणूक रद्द करण्यात आली आहे. उत्तर प्रदेशातल्या अलापूर मतदारसंघात समाजवादी पार्टीचे उमेदवार चंद्रशेखर यांच्या आकस्मिक निधनामुळे ही निवडणूक रद्द करण्यात आली आहे. या दोन्ही भागात पंधरा फेब्रुवारीला मतदान होणार होतं. मात्र कायद्यानुसार एखाद्या मान्यताप्राप्त पक्षाच्या उमेदवाराचा मृत्यू झाल्यास संबंधित क्षेत्रातल्या निवडणुका रद्द केल्या जातात आणि पक्षाला नवीन उमेदवार रिंगणात उतरवण्यासाठी वेळ दिला जातो. या दोन जागांसाठी निवडणुकांची तारीख नंतर जाहीर करण्यात येईल. उत्तराखंडमध्ये विधानसभेच्या एकोणसत्तर जागांसाठी पंधरा तारखेला मतदान होणार आहे. त्यामुळे आज शेवटच्या दिवशी प्रचाराला वेग आला आहे. उत्तराखंडमध्ये भाजपाचं सरकार येणार असा विश्वास भाजपा नेत्या आणि केंद्रीय मंत्री उमा भारती यांनी व्यक्त केला. डेहराडून इथं आज घेतलेल्या पत्रकार परिषदेत त्या बोलत होत्या. उत्तराखंडमध्ये भाजपाचं सरकार आल्यावर केंद्राच्या सगळ्या योजना तातडीनं लागू करू असं आश्वासन त्यांनी दिलं. उत्तराखंडमध्ये कर्णप्रयाग मतदारसंघातले बहुजन समाज पार्टीचे उमेदवार कुलदीप सिंग यांच्या रस्ता अपघातात झालेल्या मृत्यूमुळे त्या मतदारसंघातली निवडणूक रद्द करण्यात आली असल्याचं निवडणूक आयोगानं म्हटलं आहे. या निवडणुकीची तारीख नंतर जाहीर करण्यात येईल. तामिळनाडूतल्या सत्तास्थापनेचा राजकीय पेचप्रसंग अजूनही कायम आहे. अण्णाद्रमुकच्या सरचिटणीस मुख्यमंत्रीपदाच्या दावेदार व्ही के शशिकला यांना बहुतांश आमदारांचा पाठिंबा आहे असा दावा अण्णाद्रमुकचे प्रवक्ते व्ही चेलवन यांनी पत्रकारांशी बोलताना केला. काळजीवाहू मुख्यमंत्री ओ पन्नीरसेल्वम यांना केवळ सात आमदारांचा पाठिंबा असल्यामुळे ते विधानसभेत बहुमत सिद्ध करू शकणार नाहीत असं ते म्हणाले. अण्णाद्रमुकच्या विधिमंडळ नेतेपदी शशिकला यांची निवड झाल्यामुळे राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी त्यांना सरकार स्थापनेसाठी बोलवायला हवं असं ते म्हणाले. पन्नीरसेल्वम यांना पाठिंबा देणाऱ्या खासदारांची संख्या आता बारा झाली असून शशिकला यांच्याकडे असलेल्या साठ आमदारांचं आपल्याला समर्थन मिळाल्याचंही पन्नीरसेल्वम यांनी म्हटलं आहे. चेन्नईजवळ रिसॉर्टमध्ये असलेल्या आमदारांना बाहेर पडू द्यावं असं आवाहन पन्नीरसेल्वम यांनी शशिकला यांना दिलं आहे. पन्नीरसेल्वम यांना खासदारांचं तसंच वरिष्ठ नेत्यांचं समर्थन मिळालं असलं तरी देखील अजूनही आमदारांनी त्यांना उघडपणे समर्थन दिलेलं नाही. दरम्यान शशिकला यांनी समर्थक आमदारांसोबत चेन्नईजवळील एका रिसॉर्टमध्ये गेल्या दोन दिवसात दुसऱ्यांदा बैठक घेतली. शशिकला यांनी राज्यपालांना पत्र लिहून भेट देण्याची विनंती केली आहे, पण राज्यपालांची अजूनही त्यांना भेट मिळालेली नाही. पन्नीरसेल्वम यांच्या वतीनं खासदार मॅथ्रियन यांनी राज्यपालांची भेट घेतली. दरम्यान शशिकला यांच्यावर आमदारांना कथित जबरदस्तीनं बंधक बनवण्याच्या प्रकरणी आज मद्रास उच्च न्यायालयात सुनावणी होणार आहे.
राज्यात दहा महानगरपालिका, पंचवीस जिल्हा परिषदा आणि दोनशे त्र्याऐंशी पंचायत समित्यांच्या निवडणुकीच्या प्रचाराला गती आली आहे. विविध राजकीय पक्षांच्या प्रमुख नेत्यांनी राज्यभरामध्ये प्रचारसभांचा धडाका लावला आहे. आरोप प्रत्यारोपांच्या फैरी डागत प्रचारात रंगत आणली आहे.
मुंबई महानगरपालिकेत अनेक विकास कामांसाठी वारंवार पैसे दिले गेले, मात्र दोन हजार सहा ते दोन हजार सतरा या काळात कुठलीही विकास कामं झाली नाहीत, मात्र पैसे खर्च झाले. या घोटाळ्यांची उत्तरं संबंधितांना द्यावीच लागतील, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल मुंबईत अंधेरी इथं झालेल्या प्रचारसभेत म्हटलं आहे. शिवसेनेवर टीका करताना ज्या शक्तींविरुद्ध शिवसेना प्रमुख लढले, आज त्यांचीच साथ देण्याची वेळ शिवसेनेवर आली आहे, असं मुख्यमंत्री म्हणाले. नोटबंदीमुळे सामान्य माणूस दुखावला नाही, ज्यांचा काळा पैसा बुडाला तेच टीका करत आहेत. शिवसेना कोणत्या रांगेत आहे हेच त्यांनी स्पष्ट करावं, असं फडणवीस म्हणाले. मुंबईकरांच्या जीवनात आम्ही परिवर्तन घडवणारच, असा निर्धार त्यांनी व्यक्त केला. सांडपाणी प्रकल्प राबवून मुंबईतले समुद्रकिनारे स्वच्छ करू, गरिबांना घरं देऊ, असं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिलं. कांदिवली इथंही मुख्यमंत्र्यांची सभा झाली. परभणी, लातूर आणि नांदेड जिल्ह्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांसाठी मुख्यमंत्र्यांच्या प्रचारसभा झाल्या. गेल्या अडीच वर्षात राज्य सरकारनं ग्रामीण भागात राबवलेल्या योजनांचा आढावा या प्रचारसभांमध्ये मुख्यमंत्र्यांनी घेतला. शेतकरी, कष्टकरी माणूस नोटबंदीवर नाराज नाही, परंतु ज्या नेत्यांना काळा पैसा पचवता आला नाही तेच नोटाबंदीच्या विरोधात बोलत आहेत, असं मुख्यमंत्री म्हणाले. पस्तीस वर्षे जिल्हा परिषदा काँग्रेसच्या ताब्यात होत्या, आता आमच्या ताब्यात द्या, आम्ही विकास करू, असं आवाहन त्यांनी केलं. मुंबईमध्ये केवळ शिवसेनेचे कार्यकर्ते काम करतात, मात्र श्रेय घ्यायला भाजपा पुढे असतो, अशी टीका उद्धव ठाकरे यांनी केली. मुंबईत गोरेगाव इथं घेतलेल्या प्रचारसभेत ते बोलत होते. लक्षवेधी हल्ला सैनिकांनी केला, मात्र त्याचं श्रेय केंद्र सरकार आणि भाजपा घेतं, अशी टीका करत तेवीस फेब्रुवारीला खरा लक्षवेधी हल्ला काय असतो हे भाजपाला दाखवून देऊ, असं ठाकरे म्हणाले. नोटाबंदीमुळे सर्वसामान्यांचा जीव गेला, त्याचा मला त्रास झाला, मात्र संवेदनाहीन मुख्यमंत्र्यांना त्यांनी काहीही फरक पडत नाही, असं सांगत नोटाबंदी करणाऱ्या भाजपाचीच बंदी करा, असं आवाहन ठाकरे यांनी कार्यकर्त्यांना केलं. मुंबईला बदनाम करून विजय मिळवता येणार नाही, असंही ठाकरे म्हणाले. उत्तर प्रदेशमध्ये भाजपाचं सरकार येणार नाही हे त्यांना माहिती आहे, म्हणून तिथे शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याची घोषणा केली. महाराष्ट्रात सत्ता असूनही कर्जमाफी का करत नाही, असा सवाल उद्धव ठाकरे यांनी विचारला. दिंडोशी या उपनगरातही उद्धव ठाकरे यांची प्रचारसभा झाली. ठाणे महानगरपालिकेत गेली पंचवीस वर्षे सत्तेवर असलेल्यांनी शहराचं वाटोळं केलं, असा आरोप राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरद पवार यांनी केला. ठाण्यात घेतलेल्या प्रचारसभेत ते काल बोलत होते. राज्यात रोज सेना भाजपामधला संघर्ष पाहायला मिळतो आहे, मात्र इतके मतभेद असूनही दोघेही सत्तेत एकत्र का आहेत हे कळत नाही, असं पवार म्हणाले. सेना गुंडांचा पक्ष असेल तर गृहमंत्री म्हणून फडणवीस यांनी त्याविरोधात कारवाई करावी, असं आव्हान पवारांनी दिलं.
सेनेला सत्तेची ऊब बाहेर पडू देत नाही अशी खरमरीत टीकाही त्यांनी केली. शिवसेनेचे उपनेते आणि अभिनेते शरद पोंक्षे यांनी ठाण्यात शिवसेना उमेदवारांसाठी प्रचारसभा घेतली. केंद्रात स्वबळावर सत्ता आल्यानंतर भाजपाची भाषा आणि चाल बदलली असून त्यांनी पंचवीस वर्षाच्या मैत्रीला लाथाडलं अशी टीका शरद पोंक्षे यांनी केली. ठाण्यात सेनेची पाळंमुळं खोलवर रुजली असून ती उखडणं कदापि शक्य होणार नाही, त्यामुळे यावेळीही शिवसेनाच ठाण्यात सत्ता स्थापन करेल असा विश्वास पोंक्षे यांनी यावेळी व्यक्त केला. नगर बीड परळी रेल्वे मार्गासाठी केंद्र सरकारकडून चौदाशे कोटी रुपये प्राप्त झाल्याचं जिल्ह्याच्या पालकमंत्री आणि भाजपा नेत्या पंकजा मुंडे यांनी सांगितलं. बीड जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणूक प्रचारसभेत त्या काल बोलत होत्या. आष्टीच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्याबरोबरच जलयुक्त शिवाराच्या माध्यमातून दुष्काळ दूर करण्याचा प्रयत्न केल्याचं त्यांनी सांगितलं. मराठवाड्याला हक्काचं पाणी देण्यासाठी वॉटर ग्रीडच्या माध्यमातून बेचाळीस हजार कोटी रुपये दिले आहेत असंही मुंडे म्हणाल्या. पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल अर्थसहाय्य योजनेअंतर्गत दोन हजार बावीस पर्यंत सर्वांना घरकुल उपलब्ध करून देण्याचा मानसही त्यांनी व्यक्त केला.
लातूर जिल्ह्यातल्या जिल्हा परिषदेच्या एकूण अठ्ठावन्न जागांपैकी शिवसेना जरी एकोणचाळीस जागा लढवत असली तरी अध्यक्ष निवडताना मात्र शिवसेनेची भूमिका निर्णायक राहणार असल्याचा दावा राज्याचे परिवहन मंत्री दिवाकर रावते यांनी पत्रकार परिषदेत केला. लातूरमध्ये शिवसेना जरी कमी जागा लढवत असली तरी कुठेही कोणत्याच पक्षासोबत छुपी युती केली नाही असं त्यांनी स्पष्ट केलं. आमची भाजपाशी युती नाही, केवळ सरकारला पाठिंबा दिला, त्यामुळे हे सरकार युतीचं म्हणता येणार नाही असं ते म्हणाले. यावेळी रावते यांनी शिवसेनेचा लातूर जिल्हा परिषद निवडणुकीसाठी वचननामा प्रकाशित केला. तसंच दुष्काळ काळात शिवसेनेनं केलेल्या मदतकार्याची माहिती देणारी पत्रिकाही प्रकाशित केली. अहमदनगर जिल्ह्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत काँग्रेस उमेदवारांच्या प्रचारार्थ विधानसभेतले विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी काल सभा घेतली. भाजपा शिवसेना जनतेची कामं करण्याऐवजी एकमेकांची उणीदुणी काढत आहेत असं ते म्हणाले. ही निवडणूक केवळ जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक नसून दोन वर्षांनी होणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी राज्य सरकारच्या कारभाराचं मोजमाप करणारी आहे असं ते म्हणाले. राज्यातल्या दहा महानगरपालिकांच्या एक हजार दोनशे अडुसष्ट जागांसाठी नऊ हजार एकशे नव्याण्णव उमेदवार रिंगणात असल्याचं राज्य निवडणूक आयोगानं जाहीर केलं आहे. महानगरपालिकांसाठी एकवीस फेब्रुवारीला मतदान होणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये मतदान होणाऱ्या पंधरा जिल्हा परिषदांच्या आठशे पंचावन्न जागांसाठी चार हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर तसंच त्याअंतर्गत येणाऱ्या एकशे पासष्ट पंचायत समित्यांच्या एक हजार सहा सातशे बारा जागांसाठी सात हजार सहाशे त्र्याण्णव उमेदवार रिंगणात आहेत. यासाठीचं मतदान सोळा फेब्रुवारीला होणार आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये पुण्यासह अकरा जिल्हा परिषदा आणि एकशे अठरा पंचायत समित्यांसाठी एकवीस फेब्रुवारीला मतदान होणार असून तिथं जिल्हा परिषदांच्या सहाशे चोपन्न जागांसाठी सहा हजार तीनशे सदुसष्ट उमेदवारी अर्ज वैध ठरले आहेत.
पंचायत समित्यांच्या एक हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांसाठी दहा हजार आठशे एकोणऐंशी अर्ज वैध ठरले आहेत. आजपासून पंधरा फेब्रुवारीपर्यंत अर्ज मागे घेता येतील. त्यानंतरच अंतिम चित्र स्पष्ट होईल. माध्यमिक स्तरावरील पाठ्यक्रमामध्ये निवडणूक साक्षरता या विषयाचा समावेश करण्याची सूचना निवडणूक आयोगानं मनुष्यबळ विकास मंत्रालयाला केली आहे. त्यामुळे पंधरा ते सतरा वयोगटातल्या विद्यार्थ्यांना मतदान तसंच निवडणूक प्रक्रियेची माहिती मिळेल असं आयोगानं म्हटलं आहे. अभ्यासक्रमात समावेश करेपर्यंत एन सी ई आर T अर्थात राष्ट्रीय शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषदेनं या विषयाची पाठ्यपुस्तिका काढावी आणि तिचा शालेय पूरक अभ्यासक्रमामध्ये समावेश करावा अशी सूचना आयोगानं केली आहे. देशात पंधरा ते सतरा वयोगटातल्या विद्यार्थ्यांची संख्या सहा कोटी वीस लाख इतकी आहे. मध्य प्रदेशातल्या व्यापम घोटाळा प्रकरणी सर्वोच्च न्यायालयानं आज महत्त्वपूर्ण निर्णय देत वैद्यकीय प्रवेश परीक्षा उत्तीर्ण झालेल्या सहाशे चौतीस उमेदवारांचे प्रवेश रद्द केले आहेत. दोन हजार आठ ते दोन हजार बारा या काळामध्ये म्हणजेच व्यापम घोटाळा झाल्याच्या काळात या उमेदवारांच्या जागी बनावट उमेदवारांनी परीक्षा दिल्याचं सीबीआयच्या तपासात निष्पन्न झालं आहे. या तपासाच्या आधारावर न्यायालयानं हा निर्णय दिला. सीबीआयनं देशभरातल्या सुमारे नऊ लाख वैद्यकीय क्षेत्रातल्या विद्यार्थ्यांची कागदपत्र आणि इतर माहिती तपासून हे बनावट उमेदवार शोधून काढले. न्यायालयाची अवमानना केल्याप्रकरणी सर्वोच्च न्यायालयात सुरू असलेल्या खटल्यात कोलकाता उच्च न्यायालयाचे न्यायाधीश सी एस कर्नान आज सुनावणीला हजर झाले नाहीत. कर्नान आणि त्यांचे वकीलही न्यायालयात हजर न झाल्यानं सर्वोच्च न्यायालयानं सुनावणी तीन आठवड्यांसाठी पुढे ढकलली. दरम्यान कर्नान यांनी न्यायालयाला पत्र पाठवून आपण मागासवर्गीय असल्यानं आपल्याला मुद्दाम त्रास दिला जात असल्याचा आरोप केला आहे. मद्रास उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची बदनामी केल्याप्रकरणी सर्वोच्च न्यायालयानं स्वतःहून हे अवमानना प्रकरण दाखल करून घेतलं आहे. कर्नान यांनी मद्रास उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांविरुद्ध सरन्यायाधीश आणि पंतप्रधान यांनाही पत्र पाठवलं आहे. काश्मीरमधल्या कुलगाम जिल्ह्यामध्ये आणि शोपियान शहरात आज संचारबंदी जारी करण्यात आली. काल सुरक्षा दल आणि दहशतवाद्यांदरम्यान झालेल्या चकमकीमध्ये एका नागरिकाच्या आणि निदर्शनादरम्यान झालेल्या एका नागरिकाच्या मृत्यूमुळे फुटीरतावादी गटानं आज काश्मीर खोरं बंदचं आवाहन केलं आहे. कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी खबरदारीचा उपाय म्हणून संचारबंदी लागू केल्याचं पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितलं. ही दोन ठिकाणं वगळता इतर ठिकाणी मात्र जनजीवन सुरळीत असल्याचं ते म्हणाले. पंजाबमधल्या नाभा तुरुंग तोडून पळून गेलेल्या सहा कैद्यांपैकी एकाला काल पंजाब पोलिसांनी मोंगा जिल्ह्यामधल्या दुडकी इथं अटक केली. गुरुप्रीत सिंग सेकॉन असं या आरोपीचं नाव असून त्याच्यासोबत इतर चार गुंडांना पकडण्यातही पोलिसांना यश आलं. सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार सोळाला सशस्त्र गुंडांच्या एका मोठ्या टोळीनं जेलमध्ये येत नाट्यमयरित्या सहा कैद्यांना पळवून नेलं होतं. या कैद्यांमध्ये दोन खलिस्तानी दहशतवादी आणि चार गुंडांचा समावेश होता. त्यापैकी खलिस्तानी दहशतवादी हरमिंदर सिंग मिंटोला पोलिसांनी चोवीस तासांच्या आत अटक केली होती.
नोटाबंदीच्या निर्णयानंतर डिजिटल व्यवहाराला प्रोत्साहन देण्यासाठी नीती आयोगानं सुरू केलेल्या योजनांना लोकांचा उत्साही प्रतिसाद मिळत आहे. पंचवीस डिसेंबर रोजी सरकारनं लकी ग्राहक योजना आणि डिजिधन व्यापार योजना सुरू केल्या. या पन्नास दिवसामध्ये सुमारे आठ लाख नागरिकांना एकंदर एकशे तेहतीस कोटी रुपयांची पारितोषिकं प्रदान करण्यात आली. अजून पन्नास दिवस म्हणजे चौदा एप्रिलपर्यंत या योजना सुरू राहणार आहेत. इस्रो अर्थात भारतीय अवकाश संशोधन संस्था येत्या बुधवारी म्हणजेच पंधरा फेब्रुवारीला एकाच उड्डाणामध्ये एकशे चार उपग्रहांचं प्रक्षेपण करणार आहे. त्याची उलटगणना आज रात्रीपासून सुरू होणार आहे. या महत्वाकांक्षी प्रक्षेपणामध्ये अमेरिकेचे शहाण्णव, इस्रायल, कझाकिस्तान, नेदरलँड, स्वित्झर्लंड आणि संयुक्त अरब अमिरातीचा प्रत्येकी एक उपग्रह आहे. आंध्र प्रदेशातल्या श्रीहरिकोटा इथून बुधवारी सकाळी नऊ वाजून अठ्ठावीस मिनिटांनी हे प्रक्षेपण होणार आहे. गेल्या वर्षी इस्रोनं एकाच प्रक्षेपणामध्ये वीस उपग्रह अवकाशात सोडले होते. याआधी दोन हजार चौदा साली रशियानं एकाच प्रक्षेपणामध्ये सदतीस उपग्रहांना अवकाशात सोडण्याचा विक्रम केला होता. मात्र आता शंभरहून अधिक उपग्रहांचं प्रक्षेपण एकाच दिवशी एकाच वेळी होणार आहे. भारतीय नौदलाचं टेहळणी जहाज I N S सर्वेक्षवर संपूर्ण सौर ऊर्जा उपकरणं लावून हे जहाज पर्यावरणस्नेही करण्यात आलं आहे. या जहाजावर असलेली संवाद उपकरणं, बॅटरी आणि इतर सर्व विद्युत दिवे यापुढे सौर ऊर्जेवर चालतील. सौर ऊर्जा यंत्रणेला देखभालीची गरज नाही. या सौर ऊर्जेमुळे पुढच्या पंचवीस वर्षांमध्ये दोन कोटी सात लाख रुपयांची बचत होणार आहे. सौर ऊर्जेच्या व्यवस्थेसाठी लागलेला खर्चही लवकरच भरून निघेल अशी माहिती सूत्रांनी दिली. विद्यार्थी देशाचं भवितव्य ठरवतात, त्यामुळे शिक्षणासोबतच विद्यार्थ्यांचं चरित्र देखील घडवणं गरजेचं आहे, असं मत लोकसभेच्या अध्यक्षा सुमित्रा महाजन यांनी व्यक्त केलं. औरंगाबादच्या शारदा मंदिर शाळेच्या शतकपूर्ती सोहळ्याच्या कार्यक्रमात त्या आज बोलत होत्या. यावेळी महाजन यांनी आजची शिक्षण पद्धती आणि त्यानुसार घडणारा विद्यार्थी याबाबत मार्गदर्शन केलं. तसंच शाळेच्या वयोवृद्ध शिक्षकांचा सत्कार महाजन यांच्या हस्ते करण्यात आला. राज्य विधानसभेचे अध्यक्ष हरिभाऊ बागडे कार्यक्रमाला उपस्थित होते. नांदेड शहरातल्या देगाव चाळ भागातल्या विडी कामगार मीना नक्का यांच्या हत्येला पंधरा दिवस होऊन गेले तरी अद्याप पोलिसांना काहीही सुगावा लागलेला नाही. त्यामुळे या प्रकरणी जलद गतीनं तपास करून आरोपींना शिक्षा करावी या मागणीसाठी आज नांदेडमध्ये सर्वपक्षीय बंद पुकारण्यात आला. गंगाचाळ आणि चौफाळा अशा दोन ठिकाणाहून आज दोन मोर्चे जिल्हाधिकारी कार्यालयावर नेण्यात आले. आरोपीच्या त्वरित शोध घेऊन जलद गतीनं शिक्षा देण्याची मागणी मोर्चेकऱ्यांनी निवेदनाद्वारे केली आहे. या बंदमध्ये नांदेड शहरातल्या बाजारपेठा, शैक्षणिक संस्था, विविध राजकीय पक्ष, सामाजिक संघटना सहभागी झाल्या आहेत.
रायगड जिल्ह्यात जुई अब्बास या गावाजवळ खाडी किनारी सुरू असलेली अवैध वाळू तस्करी गावकऱ्यांनीच पुढाकार घेऊन बंद पाडली. मात्र दोन दिवस होऊनही या प्रकरणी पोलीस ठाण्यात कोणताही गुन्हा दाखल न झाल्यामुळे गावकऱ्यांकडून संताप व्यक्त होत आहे. पेण आणि अलिबागला जोडणाऱ्या या विशाल खाडीमध्ये अनेक ठिकाणी अवैध वाळू उत्खनन सुरू असून प्रशासनाचं त्याकडे दुर्लक्ष झालं. मात्र जुई अब्बास इथं गावकऱ्यांनी धाड टाकून मुद्देमालासह कामगारांना ताब्यात घेतलं. त्यानंतर अद्याप त्यावर कोणतीही कारवाई झालेली नाही. या प्रकरणी विलंब होत असल्याच्या विरोधात ग्रामस्थ आंदोलनाच्या पवित्र्यात आहेत. रायगड जिल्ह्यामध्ये पेण तालुक्यातल्या व्यसनमुक्ती सामाजिक संस्थेच्या वतीनं गेली दहा वर्ष दारूविरोधात जनजागृती सुरू आहे. संस्थेचे अध्यक्ष एकनाथ पाटील यांनी प्रत्येक गाव पातळीवर महिलांची फौज तयार केली आहे. गावागावात दारूच्या विरोधात जनजागृती करून व्यसनमुक्त होण्याचं आवाहन ते करतात. महिलांच्या फौजेच्या मदतीनं जंगलाचा कानाकोपरा शोधत वाट काढत ते दारूच्या अड्ड्यावर जाऊन तिथल्या भट्ट्या उद्ध्वस्त करतात. त्यानंतर सर्व मुद्देमाल जवळच्याच पोलीस ठाण्यात जमा करतात. आजवर त्यांनी हजारहून अधिक दारूधंदे उद्ध्वस्त केले.
दहा दहा वर्षापासून कार्यकाळ करीत आहे दारूबंदीचा, तरी का दारू बंद होईत नाही.
दारूमुळे आल्या भावंडांचा संसार उद्ध्वस्त झाला ही खंत मनाशी बाळगून पाटील यांनी दारू धंदेवाल्यांविरुद्ध सुरू केलेल्या या मोहिमेत महिलांचा सहभाग उल्लेखनीय आहे.
नाहीये तिथे गेल्यानंतर ज्या वेळेस आम्ही रंगे हात त्यांना पकडून दिली तेव्हा पोलिसांनी कारवाई करायला हवी होती ना. जेव्हा एनसी नोंदवली त्या एनसीची आम्हाला प्रत दिलेली ना अद्याप. चार चार वेळा जर जाऊन जर तुम्ही मागितलं ती लोक देत नाही, त्याला करणार काय आपण?
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुरू केलेल्या स्वच्छ भारत अभियानाला देशभरामध्ये मोठा प्रतिसाद मिळत आहे. राज्यातही आता पालिका निवडणुकीच्या निमित्तानं पुणे शहरात भाजपच्या वतीनं पुण्यातल्या विश्रांतवाडी इथं काल स्वच्छ भारत अभियान मोहीम राबवण्यात आली. या परिसरातल्या मुख्य चौकाची स्वच्छता करण्यात आली. यावेळी प्रदेश संघटन मंत्री रवी भुसारी, शहराध्यक्ष योगेश गोगावले आणि उमेदवार उपस्थित होते. पुणे शहरातल्या प्रत्येक प्रभागामध्ये प्रचाराची सुरुवात स्वच्छ भारत अभियानानं करण्यात आली, अशी माहिती योगेश गोगावले यांनी दिली.
निवडणूक प्रचाराची सुरुवात ही स्वच्छ भारत अभियानाच्या मार्फत करण्याचा मानस सर्वच उमेदवारांनी नक्की केला, कारण स्वच्छ भारत अभियान ही आपल्या मोदीजींच्या अत्यंत आग्रहाची असलेली, सर्वसामान्य माणसाला स्वच्छतेविषयीचा आग्रह धरणारी आणि आपल्या जीवनामध्ये स्वच्छता हा एक स्थायी भाव व्हावा यासाठीची असलेली मोहीम आणि त्या मोहिमेसाठी आम्ही सारे कार्यकर्ते, पदाधिकारी, त्याचबरोबर उमेदवार हे या सगळ्या विषयाच्या पाठीशी उभे आहोत.
बेचाळीसाव्या महानगर साहित्य संमेलनाचं काल नवी मुंबईत आयोजन करण्यात आलं होतं. मराठी विज्ञान परिषदेचे अ पाम देशपांडे संमेलनाच्या अध्यक्षस्थानी होते, तर ज्येष्ठ नाटककार शफाअत खान यांच्या हस्ते संमेलनाचं उद्घाटन झालं. कथा आणि साहित्य त्याचा परस्पर संबंध या विषयावर खान यांनी यावेळी विवेचन केलं. अ पा देशपांडे यांनी विज्ञानाचा साहित्याशी संवाद यावर आपलं मत मांडलं. मराठी साहित्य विज्ञान परिषद नवोदित लेखकांना प्रोत्साहन देत आहे असं ते म्हणाले. यावेळी दुपारच्या सत्रात नीतिमूल्य काल आणि आज या विषयावर परिसंवाद झाला. तसंच कॅप्टन सुरेश वंजारी यांनी सैन्यातली संधी या विषयावर मार्गदर्शन केलं. शेवटच्या सत्रात घनश्याम बोरकर यांनी बाब बोरकरांच्या कवितांचं सादरीकरण केलं. आज जागतिक रेडिओ दिन साजरा होत आहे. युनेस्कोच्या छत्तीसाव्या सर्वसाधारण सभेनं तीन नोव्हेंबर दोन हजार अकरा रोजी स्पेनच्या प्रस्तावाला मंजुरी दिली आणि दोन हजार बारा पासून हा दिवस साजरा होऊ लागला. सुरुवातीपासून ते आत्ताच्या माहिती तंत्रज्ञानाच्या प्रगत युगातही रेडिओनं लोकप्रियता कायम राखली आहे. तेही माहिती, शिक्षण आणि समाजाच्या सकारात्मक परिवर्तनाचा वसा पुढे सुरू ठेवत हे विशेष जगभरातल्या लोकांना जोडण्याचं सामर्थ्य रेडिओमध्ये आहे. याचा जास्तीत जास्त प्रसार करणं हाच जागतिक रेडिओ दिन साजरा करण्याचा खरा मार्ग आहे. याशिवाय विषय आहे यंदाचा रेडिओ तुम्ही आहात. श्रोत्यांना सक्षम करणं इतकंच रेडिओचं काम नसून सर्वसामान्य नागरिक आणि सरकारमध्ये एक सशक्त नातं विकसित करण्याचा प्रयत्न देखील रेडिओ माध्यम करतं. भारतीयांसाठी तर नभोवाणी माध्यमानं लोकांच्या हृदयात खास स्थान मिळवलं आहे. दुर्गम भागात मनोरंजन, शिक्षण याबरोबरच जगभरातल्या घडामोडींबाबत नभोवाणी बहुमूल्य योगदान देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नभोवाणी दिनानिमित्त शुभेच्छा दिल्या आहेत. संपर्क, शिक्षण, संवादनासाठी रेडिओ हे प्रभावी माध्यम आहे असं पंतप्रधान म्हणाले. मन की बात हा कार्यक्रम रेडिओवरून प्रसारित झाल्यामुळे माझे विचार अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवता आले असं त्यांनी ट्विटरद्वारे सांगितलं आहे. भारतीय स्वातंत्र्य लढ्यामध्ये महत्त्वाचं योगदान बजावणाऱ्या सरोजिनी नायडू यांची आज जयंती. नायडू यांच्यावर गोपाळकृष्ण गोखले यांच्या विचारांचा प्रभाव होता. आपल्या प्रभावी वक्तृत्वामुळे त्यांनी तरुणांचं कल्याण, श्रमप्रतिष्ठा, स्त्री स्वातंत्र्य आणि राष्ट्रवादाचा पुरस्कार केला. हैदराबाद इथल्या प्लेगच्या साथीमध्ये परिश्रम घेऊन जनतेला मदत केल्याबद्दल त्यांना कैसर ए हिंद हा सन्मान बहाल करण्यात आला. पण जालियनवाला बाग हत्याकांडानंतर त्याचा निषेध म्हणून त्यांनी हा सन्मान ब्रिटिश सरकारला परत केला. खिलाफत चळवळ, साबरमती करार, होम रूल लीग अशा विविध चळवळींमध्ये त्यांचा मोलाचा सहभाग होता. त्या एक उत्तम कवयित्री देखील होत्या. The Golden Threshold, The Bird of Time, The Broken Wing या त्यांच्या काव्यसंग्रहांना देशविदेशात मोठी प्रसिद्धी मिळाली. अशा चतुरस्त्र व्यक्तिमत्वाला त्यांच्या जयंतीनिमित्त भावपूर्ण आदरांजली.
क्रिकेट. हैदराबाद इथं सुरू असलेल्या कसोटी क्रिकेट सामन्यात भारतानं बांगलादेशचा दोनशे आठ धावांनी पराभव केला. आज पाचव्या दिवशी आणि शेवटच्या दिवशी भारताच्या चारशे साठ धावांच्या आव्हानांचा पाठलाग करताना बांगलादेशच्या फलंदाजांना सुरुवातीपासूनच सूर गवसला नाही. कालच्या तीन बाद एकशे तीन धावांवरून आज सुरुवात केल्यानंतर बांगलादेशचे फलंदाज एका पाठोपाठ एक तंबूत परतले. अश्विन आणि जडेजानं प्रत्येकी चार बळी घेतले, तर ईशांत शर्मानं दोन बळी घेतले. बांगलादेशचा फलंदाज महमदुल्लाच्या चौसष्ट धावा वगळता कोणालाही दुसऱ्या डावात अर्धशतकापर्यंतही पोचता आलं नाही आणि बांगलादेशचा दुसरा डाव दोनशे पन्नास धावातच आटोपला. पहिल्या डावातली तीनशे धावांची आघाडी आणि दुसऱ्या डावातल्या एकशे एकोणसाठ धावांच्या जोरावर चारशे साठ धावांचं तगडं आव्हान भारतानं बांगलादेशला दिलं होतं. द्विशतकी खेळी करणारा कर्णधार विराट कोहलीला सामनावीर म्हणून घोषित करण्यात आलं. ठळक बातम्या पुन्हा एकदा. केवळ सत्तेसाठी काँग्रेसशी युती करून समाजवादी पार्टीनं लोहियांचा अपमान केला, उत्तर प्रदेशात प्रचारसभेत पंतप्रधानांचा आरोप. उत्तराखंड आणि उत्तर प्रदेशच्या दुसऱ्या टप्प्यासाठीच्या प्रचाराचा आज शेवटचा दिवस, दिग्गजांच्या प्रचारसभा. तामिळनाडूचा सत्तापेच कायम, शशिकला यांच्या भेटीच्या विनंतीवर राज्यपालांचा प्रतिसाद नाही. महापालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकीसाठी आजही प्रचाराला वेग, आरोप प्रत्यारोपांचं सत्र तेजीत. व्यापम घोटाळा प्रकरणी सीबीआयच्या तपासानंतर सर्वोच्च न्यायालयानं सहाशे चौतीस वैद्यकीय प्रवेश केले रद्द. इस्रो येत्या बुधवारी एकाच वेळी एकशे चार उपग्रहांचं करणार उड्डाण, उलटगणना आज रात्रीपासून सुरू. आणि हैदराबाद क्रिकेट कसोटीत भारताचा बांगलादेशवर दोनशे आठ धावांनी दणदणीत विजय. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर.